एकदा तरी पोचलो आपण जंगलात, आता आगच लावून टाकायची.
काय आग लावायची आहे? अरे मला तर पिकनिकला म्हणून सांगितलं असा की.
अरे पैलवान, तुझा मेंदू गुडघ्यातच बघ. आग लावाय म्हणजे एन्जॉय करायला आलो आपण, एन्जॉय.
तुझी झोपडपट्टीतली भाषा आता बंद कर. तू बोलतोस एक आणि अर्थ होतोच एक.
तरी म्हटलं अजून हे पोपट बोलला कसा नाही.
मला पोपट म्हणतोस काय? तू तर कावळा आहेस, कावळा.
काय बोललास तू? कावळा? मी कावळा?
ए भांडू नका, गप बसा रे. तोंड बंद करून गप बसा ना, एका बुक्कीचं तोंड फोडतो बघा.
ए पैलवान, त्याला सांग की मग, मला काय सांगायला?
अरे या की मर्दा हो, हे भांडणं करायला दोघे जण अर्धा तास झालं की ते येऊन थांबलोय. काय 15 मिनिट मला पाऊण तास झाला.
जरा वेळ झाला रे.
बाजीराव मर्दा, हे तब्येत बिघडला म्हणून सांगालोय, ऐकणं झालाय, जबरदस्तीने घेऊन आलाय मग.
हे का असं टॉम अँड जेरी तोंड काळं करून बसले असं?
भांडा लागल्यात. बरं चला, गाडी तर लावा इकडे, आज जायचं आहे आपल्याला.
तुमचं असंच आहे भावानो, तुझं माझं जमत नाही, तुझ्याशिवाय गमत नाही. चला.
तू आज जायचं आहे?
होय, इथं आज जायचं.
कशी आहे जागा?
या जागा काय खतरनाकच आहे की.
यालाच म्हणायचं निसर्ग रम्य. गप्पच, तुझी तब्येत कसं लगेच एक टपटप बरी होती. कसं आहे वातावरण?
एकदम थंड.
एकदम खतरनाक वाटला हो मला तर.
कसं काय अब्दुल, बरं आहेस काय?
तो बाबा भूत गायब करत होता ना रे.
होय का रे?
माझ्या पोपटाला पण गायब कर की.
ए सांगी मर्दा पहिलवान यांना.
ए, गप की मर्दा, काय मागत आहे याला?
ए वाघाला वाघाला वाघाला.
मित्रांनो, कुठला काय वाघ, चल.
तुझी तब्येत बिघडली ना होय?
हे बरे झाले अहो. बरे होणारच की मग.
ते वाटायला तर मला. होय.
अरे कुठली काय जागा बघितल्या मर्दा हो, अरे भयानकच दिसायला लागले की इथं.
एकमेकाचा हात घट्ट धरा, नाही मागच्या मध्ये गायब होतीला बघा.
मला कसं व्हायला रे?
अरे काय झालं रे?
अरे मला कसं व्हायले?
अरे चल पुढे जाऊन बसूया.
हे नको, थांब.
जरा पाणी देऊ का प्यायला?
ते पाणी दे.
जरा बस बस. ए थांबा रे 2 मिनिट.
कसं वाटायला रे मला?
जरा पाणी पी, पुढे जाऊन तिथं बसा तुम्ही सगळेजण. तुला जाऊन मेडिकल
सांगा तो मर्दा मी येत नाही म्हणून.
असू दे, काय होत नाही रे, गोळी आणतो मी. मी आहे की तुझ्या संग. गोळ्या शिस्तात शिस्तात ये, गडबड करू नको. आपण काम करूया, पुढे जाऊन बसूया. तुम्ही तिघे जण बसा, आम्ही दोघं तर जाऊन गोळी घेऊन येतो. चल, जरा इथे ढासा बी लय असं वाटायला. चला तर विन्याला धर. चला शिस्तात चल. बसा बाजीराव, बस ह्याच्यावर. तुम्ही काय करा, तुम्ही दोघं जण बसा आणि आम्ही दोघं पण मेडिकल.
लवकर या जरा.
नाही, लगेच एक 2 मिनिटं.
जागा बरोबर नाही हवाई.
काय नसते रे बाबा, गप तू जरा.
सांगितलेलं ऐक रे तो बाजीराव.
काय नसते म्हणून सांगा.
अरे बाबा, तुला काय माहित?
मला सांगाल ना काय नसते.
अरे मला काय समज नाही इथं.
तुझी तब्येत बिघडल्या म्हणून तुला तसं वाटाले. नाही किती यासोबत.
हे बघ धुळ्या, तू काय टेन्शन घेऊ नको. ते गोळ्या आणायला गेल्यात, घेतील गोळ्या घेऊन बरं होईल लगेच. विनायक, तू थांब इथं जरा, माझा सकाळी व्यायाम चुकलाय, जरा 100 जोर मारून येतो. जाऊ नको इथं कुठं.
बघ, जरा निवांत बस, मी आलो जरा लघवी करून येतो. ढगाला लागली कळ, पाणी बदा बदा गळ. ढगाला लागली कळ, पाणी बदा बदा गळ. संपलं वाटतं. अरे असं का थांबलाय रे भूतागत? जीव गेला असता की माझा.
वाटायला रे.
आता माझा मुत्याला बघून का तुझी भीती जाणार होती? चल लय शान आहेस.
जागा मला भूताची वाटायला. काय तर हाय रे.
काय नसते रे मर्दा भूत बिभूत. आल्यापासून भूतात सांगायला आलायस तू. बघ तुझ्या समोर आता भूताला चॅलेंज करतो मी. ए कोण आहेस तू? तुझ्या दम असला का नाही येऊन दाखव इथं. हे बघ धुळ्या, त्याला ओपन चॅलेंज करावी. अरे धुळ्या, अरे धुळ्या, कुठे गेलास रे? धुळ्या कुठे गेलास रे? धुळ्या, ए धुळ्या कुठे गेलास रे? अरे कुठे गेलास?
दिसलो काय?
काय झालं? ए या बाबांनो, आलासा ते बरं झालं. ह्यो असा ह्यो इथं पडला, ह्यो इथं असा बसलाय.
अरे काय झालं तुला? पाण्याची बाटली घेते, ते गोळी दे त्याला. अरे अरे विनया, अरे विनया, अरे थांब की विनया. काय झालं रे विनया? काय झालं अचानक एकदमच?
अरे त्याला भूत लागले.
ते भूत लागलं नाही, त्याची तब्येत बिघडल्या म्हणून तसं करायला ते.
अरे साईबाबा शपथ भूत लागले त्याला, कडफडा मारलं, बेशुद्ध पडली मी तिथं.
बाजीराव काय म्हणाला ह्यो?
अरे मी तर जोर मारायला आलो त्यावेळी ह्यो बेशुद्ध पडलेला आणि धुळेश तर त्याला बघतच बसलाय.
नाही नाही नाही, भूत त्याला झपाटले नसणार, भूत ह्याला झपाटले.
अरे पोपटा, तू पाहिजे होता तिथं, तुझी फाटून हातात आली असती. तुम्हाला पटत नसलं का नाही ते डबा बघा जा, आपलं एकट्यानंच खाल्लाय त्यानं.
चल बघूया बाजीराव, चल बाबा, काय ह्यो म्हणते ते खरं बोलतो बघूया. ये ये हाय मी सांगत काय होत नाही, चल हा बघून येतो, बस माहित.
अरे नाही नाही, मी नाही येणार.
डबा बघ रे, डबा कुठून बघ रे.
हे आहे की.
नाही रे बाबा तुम्हा.
ए चल.
गप्पा आहेत ना डबा. काय डब्यातलं एक हल नाही काय नाही, उगाच हे झालं म्हणून सांगायला. हे बरे काय आहेत ना डबा व्यवस्थित.
अरे मग सगळं बसून खाल्लाय त्यानं.
मग हे कुठलं वरण आलं काय? काय विनय मर्दा, आपण पिकनिकला आलाय आणि काय मस्करी लावलास मर्दानाच्या? तू असं दमवलाय, तू असं दमवलाय, काय असं काय करायला तुम्ही दोघं?
खरंच रे बघ तू. अरे परत गायब झाला तू.
अरे अरे होय की रे.
होय रे.
पाहिजे तू असं करून
चला चला बघूया, चला काय झालं. खरंच की रे, विनया म्हणताला बरोबर होतं. बाजीराव आता आपण दोघंच काय तर करायला पाहिजे.
हा
आले 5 जण तर जायचं बी 5 जणच, धुळेशला घेऊनच जायचं. तुम्ही दोघं इकडे उडका, आम्ही दोघं इकडे उडकतो.
इकडं.
आम्हाला गावला की तुम्हाला आवाज देतो, तुम्हाला गावला की तुम्ही आम्हाला आवाज द्या. चला हे अब्दुल चल.
कुठं आहे बाजीराव?
हे काय ए बाजीराव,
हो, गावला.
चला चला.
काय
मारल्या भाज्या ट्रिपला.
झक मारले आणि ट्रिपला आली इथं काम कर.
धुळे, ओ धुळे,
चल घरला जाऊया.
असंच करून मारला मला त्यानं मगाशी.
कोण तू?
बस जाईल.
काय करायचं?
हात लावतो, हात
असंच करून मारलाय.
तू हात लावणार? लाव लाव की.
टाकूचा उपयोग करायचा. म्हणजे मागे जात एक मोठ्या टाकूचा उपयोग करतो.
कोण आहे? अरे मला का मारलाय? बाजीराव हो, मारलाय का मला?
चांगलं
मला मारणार? मला मारणार? मला मारणार काय? मारणार काय जास्त? मार की. मार.
अरे धुळे, घरला चाल.
येत नाही.
ए तुला कोण बोलवलं? आमच्या मित्राला बोलवलं आम्ही.
तू आमच्या मित्राला का धरलायस? मित्राला सोड की आम्ही तुझ
सोडत नाही.
आम्ही लहानपणाचे मित्र आहे, आम्ही असं मित्राला सोडून जात नाही, लक्षात ठेव.
मी पण जात नाही.
आम्ही तुझं काय बी बोललो, मित्राला सोड की आमच्या.
<laughs> कोण रे तू?
मी याचा मित्र आहे.
ये. जायत ना.
नाही जाणार आम्ही, आमच्या मित्राला सोडून जाणार नाही.
आमच्या मित्राला तर घेऊन जाणार, नाही तर तुला दाताला मारून तर जाणार. बाजीराव, दे फटका.
हा.
दूर जा रे, दूर जा त्याला. झाड झाड कुठे आहे बघा, झाड कुठे आहे बघा. इकडे इकडे इकडे. कुठल्या जन्माचं पाप केले आणि आम्हाला सुद्धा मोलायस? हा, बोल की रे, काय झालं?
ये. गेली 3 वर्ष वाट बघत होतो मी या शरीराची.
आमच्या मित्राची? आमच्या मित्रांनी तुझं काय नुकसान केलंय?
काय नाही.
मग का धरला त्याला असं?
मला हे शरीर पाहिजे होतं.
हेच शरीर का पाहिजे होतं?
माझे पण असे जीवलग मित्र होते. जीवाला जीव देत होतो मी त्यांच्यासाठी.
काय केलं त्यांच्या बरोबर?
माझा खून केले त्यांनी, खून.
का?
तेच मला माहित नाही, म्हणून मी भटकतोय.